निवडणूक अधिकाऱ्याची कृती अयोग्यच होती. कुलाब्यातील अर्जांच्या गोंधळावर महापालिकेनं हा अहवाल सादर केलाय. उमेदवारांचे अर्ज दाखल करून न घेणं अयोग्य असल्याचंही म्हटलेलं आहे या अहवालामध्ये. निवडणूक आयोग काय निर्णय घेणार याकडे आता लक्ष लागलेलं आहे. अधिकाऱ्यांची कृती कायदेशीर असली तरी अव्यवहारिक आणि तांत्रिकदृष्ट्या अयोग्य असल्याचा ठपका या अहवालामधून ठेवण्यात आलाय. टोकन क्रमांक मिळूनही अर्ज स्वीकारण्यास नकार दिल्यानं उमेदवारांकडून निवडणूक अधिकारी कृष्णा जाधव यांच्यावर आक्षेप घेण्यात आला.
काय काय
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निवडणूक अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याचा उमेदवारांचा आरोप आहे.
थ्रेट परसेप्शन सिक्युरिटी घेऊन इथे पोलिंग स्टेशनवरती बसून राहतात, धरणे घालतात.
सत्ताधारी नेत्यांच्या सांगण्यावरूनच अर्ज फेटाळले गेल्याचा इतर उमेदवारांचा दावा आहे.
Withdraw security immediately.
तर निवडणूक अधिकाऱ्यांची कृती ही अयोग्यच असल्याचं कुलाब्यातील अर्जांच्या गोंधळावर महापालिकेच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. उमेदवारांचे अर्ज दाखल करून न घेणं हे अयोग्य असल्याचं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओम, कुलाब्यामध्ये अर्जांचा जो गोंधळ झालेला होता त्यावेळी महा महापालिकेचा अहवाल समोर आलेला आहे.
Will also be stripped off immediately.
महापालिकेनं ही अधिकाऱ्यांची कृती अयोग्यच असल्याचं अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणखी काय अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय?
प्राची, खरं तर महापालिका निवडणुकांचा अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी ज्या उमेदवार जे उमेदवार कुलाब्यामध्ये अर्ज दाखल करण्यासाठी गेले होते त्यांना निवडणूक अधिकाऱ्यांकडनं वेळ संपल्याचं कारण देत तुम्ही पाच वाजेच्या नंतर आलात या संदर्भातलं कारण देत त्यांचे अर्ज जे होते ते दाखल करून घेण्यास त्यांनी नकार दिला होता. आणि खरं तर याच कृतीच्या विरोधामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांच्या या सगळ्या कृती विरोधामध्ये उमेदवारांनी निवडणूक आयोगाला तक्रार देखील केली होती. याच अनुषंगाने मुंबई महापालिकेकडनं एक अहवाल आता सादर करण्यात आला असून निवडणूक आयोगाला पाठवलेल्या या अहवालामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेली कृती ही कायदेशीर दृष्ट्या योग्य असली तरी सुद्धा तांत्रिकदृष्ट्या ही अयोग्य होती असं मत या ठिकाणी या अहवालामध्ये व्यक्त करण्यात आल्याचं आपल्याला सूत्रांकडनं कळतंय. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष आणि कुलाबा मतदारसंघाचे आमदार राहुल नार्वेकर हे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि यांनी दबाव आणला म्हणून निवडणूक अधिकाऱ्यांकडनं या प्रकारची कृती करण्यात आल्याचा आरोप खरं तर या उमेदवारांकडनं सुद्धा करण्यात आला होता. त्याच पद्धतीचे व्हिडिओ देखील काही व्हायरल प्रमाणात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. या सगळ्या अनुषंगाने आता निवडणूक अधिकाऱ्यांच्या संदर्भातला हा अहवाल निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलाय.
हम्म.
त्यामुळे महापालिकेच्या वतीनं सादर करण्यात आलेला हा अहवाल आता निवडणूक अधिकाऱ्यांच्या संदर्भात जो काही त्यांनी मत मांडलंय त्या अहवालावर नेमका निवडणूक आयोग काय कारवाई करतंय. निवडणूक अधिकारी कृष्णा जाधव ज्यांचं नाव खरं तर या अहवालामध्ये आहे आणि ज्यांच्या संदर्भात ही तक्रार आहे की टोकन घेऊन सुद्धा ज्या ज्या पद्धतीने आपण पाहतो की कुठलीही प्रक्रिया सादर करत होताना आधी टोकन दिलं जातं आणि या कायदेशीर मार्गाने खरं तर ही सगळी प्रक्रिया पार पडते. मात्र टोकन देऊन सुद्धा उमेदवारांचा अर्ज केवळ तुम्ही माझ्या दालनात पाच वाजेच्या नंतर आलात म्हणून स्वीकारण्यात मी नकार देतो या पद्धतीचं कारण देऊन खरं तर हा प्रकार घडला होता.
हम्म. हो. हम्म.
त्यामुळे या संदर्भात आता निवडणूक आयोग काय कारवाई करतं याकडे आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
हो.
या प्रकरणाला खूप मोठं राजकीय वळण देखील निवडणूक या विधानसभा अध्यक्षांच्या सहभागामुळे, कथित सहभागामुळे आहे.
हो. खरंय ओम, कारण या प्रकरणावरून राहुल नार्वेकर यांचं निलंबन करावं अशी देखील मागणी केली जात होती.
त्यामुळे या सगळ्या प्रकरणात नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार.
आता महापालिकेचा अहवाल देखील आलेला आहे, त्यामुळे निवडणूक आयोग काय निर्णय घेते याकडे लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.